स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. स्वामींसाठी काय नैवेद्य बनवावा? स्वामींनी तर आपल्याला भरपूर काही दिलेलं आहे, पण जी काही भाजी भाकरी आहे ती स्वामी गोड मानून खातात. हाय हॅलो, कशा आहात सर्वजण? अर्थातच सर्वांनी मजेत असलं पाहिजे. तर चलात मग नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आणि डोळा पाहू शकता. आता हा डोळा आलाय का काय झाली काय माहिती नाही, पण काल मार्केटला गेलतो ना त्यावेळेस खूप फुफुटा उडत होता, त्याच्यामुळे बहुतेक डोळ्यामध्ये तो एका डोळ्यात तर गेलेला होता, मग त्याच्यामुळे डोळा लाल झालाय का काही समजत नाहीये. पण हा डोळा, या साईडचा डोळा एकदम क्लिअर आहे. फिरायला जायची तयारी चालू आहे. आज वर्षातला पहिलाच आंब्याचा रस आमरस आम्ही बनवलेला आहे. स्वामींना प्रथम नैवेद्य दाखवला, स्वामींची पूजा झाली आणि 4-5 दिवस पूजेला सुट्टी होती, तर आज पूजा वगैरे केली आणि नैवेद्य पण दाखवलंय. आणि उष्णता प्रचंड आहे, तर पॅकिंग वगैरे पण एकदम फायनली डन झालेली आहे. तर आम्ही जाणार आहोत दापोलीला. ब्लू डायमंड हॉटेलला आम्ही स्टे करत असतो प्रत्येक वेळेस. का तर आहे ना, यावेळेसचा प्लॅन वेगळा होता. यावेळेस आपल्याला जायचं होतं मालवणला, गोव्याच्या जवळच मालवण म्हणून ठिकाण आहे, तर त्या बीचवरती जायचं होतं.
आपलं ती मालवण.
तिथं जाऊन 2-3 दिवसासाठी एकदम रेस्ट करून राहणार, मस्त एन्जॉय वगैरे करायचा ठरलेला होता. पण आजोबांची तब्येत थोडीशी बरोबर नाही आहे, तर म्हटलं नको खूप जास्त लांब नको जायला. आणि मुख्यपणे जाऊच वाटत नाही आहे, पण मुलांचा एक आग्रह असतो, आपण प्रत्येकच पालक समजू शकतोय. 3 डेज 2 नाईटचा प्लॅन आहे आमचा. तर दापोलीमध्ये फक्त बीचचा एन्जॉय करण्यासाठी आम्ही जाणार आहोत. पण तिथे काही छान छान पॉईंट आहेत, ते पण मी तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेन. का तर ज्यावर्षी आम्ही फर्स्ट इयरला म्हणजे पहिल्यांदाच गेलतो त्यावेळेस तुम्हाला दाखवलेलं होतं, पण काही काही यूट्यूबवरती आपले नवीन यूट्यूब फॅमिली तयार झालेली आहे, त्यांच्यामुळे यावर्षी नक्की जाऊन. आणि तिथं अजून एक किल्ला आहे, तिथं पण भेट देण्याचा प्रयत्न नक्कीच आम्ही करणार आहोत. जेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करता येईल तेवढं मी दाखवेन. आणि हे आपल्या महाराष्ट्रातच आहे, तुम्ही कुठल्याही ठिकाणी असाल तुम्ही त्या ठिकाणी जाऊन भेट देऊ शकताय. आणि डोळ्यामुळं मी खूपच विद्रूप दिसत आहे, इग्नोर करा, कारण माझी मलाच खूप वेगळं वाटत आहे. चलात मग, स्वयंपाक झालेला आहे, फायनली पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. 10:30 वाजलेत आणि आता मुली येतीलच. घरातील भरपूर काम राहिलेलं आहे, पण आल्यावरती त्यांचा क्लास घ्यायचा आणि क्लास झाल्याच्या नंतर परत राहिलेलं काम आवरून घ्यायचं. का तर उन्हाळी सुट्टी म्हटलं ना, आपण काम आवरल्यावरती परत आरामही करू शकतोय, त्यापेक्षा ते कामात व्यस्त राहिलेलं बरं. आणि आज घरी पण जायचं आहे, घरी आजोबांची गाठ घेण्यासाठी पण जाणार आहोत. आणि आज इलेक्शन आहे, तर वोट करण्यासाठी, मतदान करण्यासाठी पण जाणार आहोत. तर चलात मग पटपट आवरून घेऊयात. तर हां, 7 जण जाणार आहोत.
आम्ही ट्रिपला 7 जण आहेत. तुम्ही गेस करा कोण कोण आहे. 3 जण कोण आहेत आमच्यासोबत आता.
हां, थोड्या वेळातच कळणार आहे ते, का तर प्लॅनिंग चालू आहे त्याच्यामुळे.
इथं बैठक बसली सगळ्यांची.
हां, सगळ्यांची बैठक बसली आहे, नियोजन चालू आहे आणि बघूयात फ्रायडेला निघूयात मग.
3 दिवसासाठी, आहे का नाही?
लवकर नाही निघायचं.
आणि स्टे एकाच ठिकाणी करणार आहोत आम्ही यावेळेस, फक्त बीचचा एन्जॉय घेणार आहोत. का तर आहे ना, उन्हाळा म्हटलं तर फक्त समुद्राच्या ठिकाणीच योग्य वाटतं.
आणि मम्मी हॉटेलचं.
तर यावेळेस आहे ना, आम्ही ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणचं हॉटेल आणि हॉटेलचं मॅनेजमेंट, त्याचबरोबर काय काय सोयीसुविधा आहेत आणि त्यांचे रेट वगैरे कसे आहेत हे नक्की मी तुमच्याबरोबर शेअर करेल आणि त्याच्यावरती नक्की व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. फवारणी होत असते. तर आपला कॉमेडी मॅन पण बसलाय ट्रिपच्या प्लॅनिंगसाठी आणि परी मॅडम पण आहेत. तर सगळ्यांचं म्हणणं आहे परीचे केस एकदम शॉर्ट करा.
एवढे. पण मम्मीचं म्हणणं आहे नाही.
हां.
मम्मीचं म्हणणं आहे नाही, खराब दिसतंय.
तर एवढी मोठी केस आहेत, मला तिची कट करू वाटत नाही आहेत. तर तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा की तिचे केस मी कट केले पाहिजेत का नाहीत केले पाहिजे. आणि व्हिडिओला थोडासा लेट झाला, 2-3 दिवस गॅप पडला का तर नेटचा प्रॉब्लेम आहे आणि एकदम HD क्वालिटीमध्ये आपले एडिटिंग असतं, त्याच्यामुळे आहे ना जो आपला डेली डाटा असतो त्याच्यामध्ये व्हिडिओ अपलोड होऊ शकत नाही. डबल पॅकेज मारलं मी पण तरीसुद्धा व्हिडिओ अपलोड झालेला नाही आहे, त्याच्यामुळे ते 2 दिवस आहे ना फ्लॉप गेलेले आहेत. तर व्हिडिओ कधी नाही आला, कधी आला तरी थोडंसं समजून घेत जावा का तर काहीतरी प्रॉब्लेम असल्यामुळेच व्हिडिओ थोडासा येण्यात लेट होत असतो. आज यश पोहायला नाही गेला
पप्पा नव्हते आज.
आणि हे अजून डबड्यावर पोहते कॉमेडी मॅन आपला.
शिकतो कॉमेडी बनाव.
कॉमेडी मॅन शिकतोय अजून पोहायला. कसा पोहतो एकदा हाताने दाखव पोहून.
माकडा झब्बर
माकडावानी. <laughs> ते म्हणते माकडावानी मी पोहते.
माकडावानी बेडकावानी.
हा चलात मग.
माकड पोहतो पाहिजे तुझा. माकड पोहतो बेडकावानी.
माकडा.
माकडावानी. तसं नाही, असं आरामशीर पाहायचं.
मी तशी पोहत.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
मुडकं दुखला माझा.
ट्रिपचा प्लॅन करण्यासाठी कोणतरी आपल्याकडे येणार आहे, त्याच्यामुळं सेटिंग चालू आहे आणि कळलं नाही पाहिजे की आपण त्यांचं शूट करतोय म्हणून प्लॅननी शूटिंग चालू आहे. म्हणून चेअर एक ठेवलेली तिथं. आता सेटअप तयार झालेला आहे. सगळे एक्साइटेड आहात का ट्रिपसाठी?
Yes!
I am always excited.
I am also always excited. हा.
आणि मला दुसरीकडे कुठंच नाही बरं का, मला फक्त बीचवर जायला आवडतं.
मी इथं बसतो संख्या.
हा इथं बस, इथं बस, इथं बस, मम्मीच्या इथं बस.
मी इथं
सांडा तू तिकडे बस ना. सांडा तू पलीकडे बस ना. सांडा पलीकडे बस तू.
तू इथं बस संख्या.
<laughs>
ये.
आला आंटी या.
या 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 या, स्वागत आहे आजीचं. किती वेळ झालं वाट पाहतोय आम्ही, अर्धा तास झालं.
अहो ते आलं तर जेवायचं होतं त्यांना,
इकडं बसा, इकडं खुर्ची ठेवली की इकडं बसा.
जेवायचं होतं म्हणून मग ते म्हणलं त्यांना जेवायला वाढूनच यावं. कॅमेरा लावून काय करताय तुम्ही?
शाबास बेटा.
चार्जिंग मगाशी होय का?
प्लॅनिंगची शूटिंग चालली आपल्या.
त्या दिवशी लय भारी आला व्हिडिओ, ती भाऊ केलेलं तुम्ही
कोणतं?
ह्याच ड्रेसवरच आहे बघा ते. वहिनी ते बसलेलं त्या दिवशीच काय काय असं म्हणलेलं ते लय भारी वाटलंय, मी लय हसले बघितले हो.
हा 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 हा.
माणसं आहेत ना सगळे, त्याच्यामुळं ते म्हणणार हे करा रे, ते करा रे असं.
लपून बसले का?
नाही मोबाईल.
वकरी भरले लोकांच्या.
म्हणजे एकदाच घ्यायची बनवून जाळीची, लय पैसे जातात.
हे म्हणू मोठे काळी का गुरी आहे? गुरी ना, बघ बरं. दादांचं चाललंय काम गोट्यात उन्हातानाचं.
कुठं गाडी आहे? मला माहितीच नाही बाहेर. तुम्ही हातात तरी मारले.
रस. मॅडमचं चाललंय रसना बनवायचा. आम्ही फिरायला चाललोय
कुठं?
दापोलीला.
होय, तिथंच आहे. कधी?
शुक्रवारी.
आज मंगळवार ना, 2-3 दिवसांनी ठरलं मग तुम्ही कोण कोण?
कोंबड्या कॉक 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 कॉक. मोहिनी पकड कोंबडी कापायला एक. तान बरं सापडती का बघू.
एक धर. आई धरा तुम्हाला पण.
आता नटल्यात.
हा चल
यायचं का?
का?
तर मतदान करण्यासाठी गेलो तर माझं मतदान मी माझ्या सासरीचं आहे, तर तिकडे जावं लागतं आणि भरपूर गर्दी होती. तर रांगेत उभं राहिलो होतो आणि 6 वाजलेले होते, तर खूप गर्दी होती. ज्यांचं मतदान झालं होतं त्यांना बाहेर काढलं. तर चलात मग आपली बारी केव्हा येते ते पाहूया. आणि खूप उष्णता पण होती 6 वाजले तरी. जस्ट मतदान करून आलो आणि परीला इथं बसवलं होतं आणि आजी ते गाडीत बसलेत.
गाईज, मला माहिती का, मी पहिले जादू घेतला.
चलात मग आता संध्याकाळ झालेली आहे, आईस्क्रीम एन्जॉय करतो आणि I hope हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आज नक्की आवडलेला असणार आहे. जास्त काही मी तुमच्याबरोबर आज गप्पा मारल्या नाही, जास्त काही शेअर केलेलं नाही आहे, का तर आज खूप आहे ना धावपळ होती, त्याचबरोबर फिरायला जाण्यासाठी पॅकिंग पण करायची होती. तर नक्कीच भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये आणि खूप इंटरेस्टिंग इथून पुढचे 2-3 दिवसाचे तरी व्हिडिओ असणारच आहेत. I hope तुम्ही ते पण पाहणार आहात आणि व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ शेअरही करत जावा, लाईकही करत जावा आणि चॅनलवरती नवीनच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चलात मग बाय.